आपली पूजा आणि जावई अजून काही त्यांची हौस पूर्ण झाली नाही.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाची चरणी प्रार्थना. आज एकवीस जानेवारी सौरभची हळद. सकाळचा कार्यक्रम होता हळदीचा. अकरा साडे अकरा वाजले होते. आता आम्ही सर्वजण चाललोय ज्वालामाता लॉन्समध्ये. ज्या ठिकाणी पूजाचं लग्न झालं ना त्याच ठिकाणी. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येतात की ताई तुमच्या सर्व नातेवाईकांची लग्न ज्वालामाता लॉन्समध्येच असतात का? तर असं नाही, लॉन्स तर भरपूर आहे पण हे लॉन्स आहे ना जरा मोठं आहे आणि तुम्हाला माहितीच आहे आमची फॅमिली खूप जास्त मोठी आहे ना, त्यामुळे मग तिथेच आम्ही सर्व काही लग्न करतो. आता मी आणि सागर भाऊ, अर्चना, जया, संध्या सर्वजण गाडीमध्ये चालू आहे. हे आहे ज्वालामाता लॉन्स आणि या ठिकाणी सर्व काही हळदीची ही तयारी चालू आहे. अर्चना, प्रियंका सर्वजण तयारी करताय आणि बरेच पाहुणे आलेले इथे, अजून काही यायचे बाकी आहे. चला आजचा व्हिडिओ पण छान असणार आहे. अरुणाक्काने पण छान मस्त साडी नेसली आहे, पैठणी, थोडीशी पिवळसर रंगाची दिसते, तर ती पण सर्वांना लग्नाला या असं म्हणते. हे
हळदीसाठी मी ही पिवळ्या रंगाची साडी घेतली होती, डिझायनर. अशा प्रकारे नेसते मी. चांगली दिसते का साडी?
माझी ही डिझायनर साडी मी पूजाच्या लग्नाच्या वेळेसच घेतली होती ओझर टेक्सटाईल्समधून, तर बावीसशे रुपये प्राईज होती साडीची. संध्याने पण छान मस्त आंबा कलरची साडी नेसलेली आहे आणि आम्ही दोघी पण मस्त रेडी झालो. हळदी function मध्ये सर्वजण आहे ना पिवळ्या रंगाचेच वस्त्र घालून येतात. जयाने पण खूप मस्त लेहंगा घातलेला होता, तिला खूप भारी दिसत होता आणि ती बारीक आहे ना त्यामुळे तिला तो सूट पण करत होता. आता इथे ना नवरदेवाला आंघोळ घालायची ना तर सर्व काही तयारी चालू आहे. तांब्याचे गडवे ठेवलेले मस्त सजावट करून आणि त्याभोवती आता दोरा सुतवावा लागतो, तर पाच सुवासिनी लागतात. प्रत्येक वेळेस लग्नामध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आज सर्वांची ओळख करून देते मी. तर दाजी पण सर्वांना नमस्कार करताय, सागर भाऊ, प्रियंकाचे मिस्टर.
उद्या सर्वजण या लग्नाला, संध्याकाळी सात आठ वाजता आपलं लग्न लागेल.
अरे व्हिडिओ उद्या जातो का परवा?
म्हणजे आजच टाकतो त्याच्यामुळं, म्हणजे उद्या जाईल तो.
<laughs> बरं बरं. हां आले का सर्व? घ्या घ्या चहा घ्या, कडक कडक आयता चहा आहे, घ्या घ्या.
हम्म. चहा घेते का?
सर्वजण आलेले होते, पण आपली पूजा आणि ऋतू काही आलेल्या नव्हत्या, दोघी पण घरी आवरत होत्या. तर इकडे आता मावशी, मामी आम्ही सर्वजण बसलेलो होतो. सौरभला पहिल्यांदा आंघोळ घालतील, त्यानंतर हळद लावतील, त्यानंतर मग मुलीला. पूजेच्या वेळेस खूप जास्त वेळ झाला होता ना, त्यामुळे मग सोबतच दोघांना आंघोळ घातली आणि सोबतच हळद लावली होती. आता या ठिकाणी सर्व काही हे साहित्य पूजेचं, हळदीचं आणून ठेवलेलं होतं. आता हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला नवरदेवाची बहीण हातात हात घेऊन त्याला फेरा मारत असते. असे पाच फेरे मारतात आमच्याकडे. त्यासाठी शक्यतो बहिणीच लागतात. बहीण नसली तर मामी, मावशी, काकू सर्वजण चालतात. आता सौरभला बहिणी पण आहे, तर सौरभच्या लहान्या काकांच्या मुली आहेत तीन, त्या पण बहिणीच लागतात. तर त्यांनी पण सौरभ दादाचा हात धरून फेऱ्या मारल्या आणि आपली पूजा काही आलेली नव्हती, त्यामुळे मग जरा वेळ हळूहळू हा कार्यक्रम चालू होता. संध्याची मुलगी अमृता, तिने पण मस्त मेकअप केलेला होता. साऊथ इंडियन लेहंगा तिने वेअर केलेला होता आणि छान दिसत होती. तर तिचा फेरा मारून झाल्यानंतर मग आपली छोटीशी क्यूट सई, सईने पण मामाचा हात धरून आहे ना फेरा मारला. तर लहान मुलं आहे ना मोठ्या माणसांचं अनुकरण करतात, तर त्यांना पण छान वाटतं.
अरे वा, छोटी युट्यूबर आहे आपली. जाय पटकन, फोन घ्या.
घेऊ का उभी?
आवरा, लय मकडू नका. एक नंबर.
कशा दिसती माझी मुलगी, कशी दिसतीये?
छान छान, एकदम छान. घरीच मेकअप आहे ना आज, त्यामुळे.
मला ते.
या बघा, यांचे मिस्टर कुठं सोडले? तुमचे तुमचे मिस्टर कुठे दोघींचे?
दुबईला गेले ते आता. विमान येऊ राहिलं त्यांना घेऊन.
हा.
हे माझे लहाने काका काकू, वडिलांचे लहान भाऊ, ते पण आले होते सौरभला आंघोळ घालायला. त्यानंतर सौरभची आत्याची मुलगी ती पण आली आणि ही माझी बहीण पण आहे, आत्याची सून पण आहे, दोन्ही पण नात आहे, ती पण आली होती. सर्वांचीच ओळख करून देते आज तुम्हाला. मावशीची मुलगी राणी, त्यानंतर आपली ऋतू आणि ऋतूचे मिस्टर, तुम्ही तर ओळखताच त्यांना. खूप साऱ्या ताईंना आमची फॅमिली बघायला आवडते आणि आता तुम्ही सर्वजण ओळखतात, पण बरेचसे चेहरे यामध्ये अनोळखी आहेत, तर आज तुम्हाला व्हिडिओमधून त्यांची ओळख पण करून देते. आता सर्वजण आंघोळ घालायला येत आहे ना, कारण फॅमिली मोठी असल्यामुळे हा कार्यक्रम आहे ना बराच वेळ चालतो, प्रत्येकाला हा मान मिळाला पाहिजे. आता इथे माझ्या तिन्ही आत्या आलेल्या आहे, सख्या आत्या आहे माझ्या, आणि सौरभच्या आजी पण आलेली आहे, मामा मामी पण आलेले आहे आणि हे दाजींचे फ्रेंड आहे ते पण आले होते जोडीने. आपला राहुल दादा तर तो पण छान दिसत होता. वैशू मावशी काका आलेले होते, मावशी आलेली होती माझी. मावशी ना हॉस्पिटलमध्ये गेली होती, सलाईन लावलेलं होतं, तिला बरं वाटत नव्हतं तरी पण ती आली सौरभला आंघोळ घालण्यासाठी. सर्वात शेवटी आता अरुणाक्का आणि दाजी आले, त्यांनी पण सौरभला आंघोळ घातली. त्यानंतर आता जे गडवे भरलेले असतात ना ते सर्व गडवे ना नवरदेवाच्या अंगावरती ओततात सर्वजण मिळून, सुवासिनीच करतात हे सर्व काही काम. आता सौरभला आंघोळ झालेली घालून त्यानंतर मग त्याला हळद लावतील, पण हळद आहे ना मिरवावी लागते, तर त्यामुळे मग सर्वजण हळद मिरवताय तिकडे. आणि इकडे मी शूटिंग काढते, कारण मामा आहे ना सौरभला उचलून बाजूला ठेवेल. आता ही पण एक जुनी रीत परंपराच आहे, नवरदेवाचा मामाच लागतो त्याला उचलून बाजूला ठेवायला, आणि नवरी जर असली तर मामी उचलते. तर चला आता सौरभची आंघोळ तर झालेली इथे, यानंतर आता त्याला हळद लावायची, तर आधी ना चौक भरणी करतील. चौक भरणी म्हणजे हे गहू आणि तांदूळ असतात ना, तर त्याचा चौक करायचा असतो पाच वेळा.
पाचवा चौक मोत्याचा, पाचवा चौक मोत्याचा, चौका चौकाने आरशा, चौका चौकाने आरशा या.
ए फोटोच्या नाका नादी लागू, पटकन करा, टाइम झालाय. हा पटाव ए फोटोच्या नादी नका करू, टपाटप आवरा.
फोटोच्या नाही ना आधी लागेल.
हा
या बाई, आम्ही पाट आणले तुम्हाला, पाटावर लावायचं तर पाटावर लावा.
ऐका ना आत्या, आत्या याच्यावरच राहू द्या, पाटावर लय खाली होतं.
मुलाला हळद लावण्याआधी औक्षण करतात, तर प्रियंका सौरभचं औक्षण करते आणि खूप वेळ झाला होता, त्यामुळे मग तिनेच औक्षण केलं, बाकीच्यांनी फक्त हळद लावली. आणि बऱ्याच ठिकाणी ना हळद लावण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहे. काही ठिकाणी हळद ना खालून वरती चढवतात, म्हणजे पायापासून ते चेहऱ्यापर्यंत अशी हळद उलटी लावतात. आमच्याकडे ना हळद वरतून खाली लावत लावत लावतात, तर अशा प्रकारे आहे. आता पूर्वीपासून आहे ना अशीच पद्धत पाहतो आम्ही, त्यामुळे त्याच प्रकारे हळद लावली जाते. गाव बदललं की पद्धती पण बदलतात, पण आमच्याकडे ना पूर्वीपासून अशाच प्रकारे हळदीचा कार्यक्रम होतो. रीतिरिवाजानुसार जे काही आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमधून शेअर करत असते. जावई आणि पूजा पण आलेले होते. त्यानंतर मग अरुणाका आणि दाजी त्या दोघांनी पण हळद लावली सौरभला. त्यानंतर सागर भाऊ आणि अर्चना पण आले. अर्चनाची साडी पण नवीनच आहे, पिवळ्या रंगाची नाहीये, पिस्ता कलरची, पण छान दिसत होती तिला. अंशू पण आली होती सौरभ दादाला हळद लावायला, तर तिचं फोटोशूट चालू आहे ना, जसे फोटोग्राफर म्हणतील तसं ती करत होती. आणि त्यानंतर मग आम्ही सर्वजण ग्रुपनेच आलो, कारण एक एक म्हटलं ना तर बराच उशीर होऊन जातो. जोडी जोडीने हळद लावायला खूप वेळ होत होता आणि हळदीचा कार्यक्रम जवळपास अडीच तीन वाजेपर्यंत चालू होता. तिकडे पाहुणे मंडळी पण जेवायला गेलेली होती सर्व. पहिले हळदी function मध्ये आमच्याकडे ना एकमेकांना खूप हळद लावायचे, पण आता हे जरा कमी झालेलं आहे, पण आम्ही ना थोडी थोडी लावली एकमेकांना. म्हणतात की ही हळद लावल्यामुळे ना चेहरा उजळतो, गोरा होतो. नवरदेवाची उष्टी हळद सर्वांनी एकमेकांना लावायची, पूजाने पण लावली मामीला.
हळद पण नाचवतात आमच्याकडे, सर्वजण बाजूला मस्त नाचत होते हळद घेऊन. आता इथे जया आली होती हळद लावायला, त्यानंतर मग रोशनी आणि रोशनीचे मिस्टर आले होते. रोशनीला पण मी हळद लावली. यावेळेस तुम्हाला प्रत्येक फंक्शनमध्ये रोशनी दिसली. मागच्या वेळेस आहे ना पूजाच्या लग्नामध्ये रोशनी होती, पण आता मला प्रत्येकासमोर कॅमेरा घेऊन जाणं शक्यच नव्हतं, खरं सांगते. त्यामुळे रोशनी ना जास्त काही कॅमेऱ्यामध्ये आली नाही. पण सर्वांना असं वाटलं की ती लग्नाला नव्हती, पण ती प्रत्येक फंक्शनला होती, प्रत्येक कार्यक्रमाला आलेली होती. फक्त हळदीच्या दिवशी ती जरा बाहेर गेलेली होती दुसऱ्या कार्यक्रमाला.
एवढी काय एवढं नका ना, एवढं नका ना. असं काय करते? हळद आहे ना. थोडी पाहू, थोडी पाहू, थोडी पाहू. ए, मम्मीने कशी लावली? लावा, लावा, लावा.
मामीने सर्वांनाच पिवळं केलं, माझ्याही चेहऱ्याला खूप हळद लावली. मामींना हळद खेळायला खूप आवडतं, सर्वांचे चेहरे असे पिवळे पिवळे दिसत होते. आता सौरभला हळद लावून झालेली होती. साक्षीला आणायचं होतं तर साक्षीच्या सर्व काकू बहिणी आलेल्या होत्या तिला आंघोळ घालण्यासाठी आणि सर्व काही तयारी त्यांनी केली. आणि ही आहे आपली नवरी साक्षी. खूप छान मस्त तिने व्हाईट रंगाचा लेहंगा वेअर केलेला होता आणि त्यावरती फ्लावर्सची ज्वेलरी घातलेली होती. आधी आमच्याकडे मुलाला हळद लावतात, त्यानंतर मुलाची उष्टी हळद असते ना ती नवरीला लावतात. त्यामुळे मग आता साक्षीला हळद लावायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. साक्षीची मोठी बहीण पण आलेली होती, तिने आधी फेरे वगैरे मारले, त्यानंतर मग तिला आता सर्व नातेवाईक आंघोळ घालतील. जसा सौरभचा कार्यक्रम बघितला तुम्ही त्याच प्रकारे सर्वजण नातेवाईक येऊन इथे फोटोशूट करतील. साक्षी पण कम्प्युटर इंजिनिअरिंगचा स्टडी करते आणि सौरभचा झालेला आहे, तर सौरभ आता जॉब करतोय. दोघे पण एकाच फील्डमध्ये आहे. सौरभचे सर्व काही हे मित्र कंपनी फ्रेंड ते पण आलेले होते. सर्वजण फोटोशूट करताय त्याच्यासोबत.
अहो यांनी खूप फोटो काढले लग्नात, यांची हौस झालेली नाहीये. हा
आमची हाऊस कधीच होणार नाही.
चालू द्या, चालू द्या. बिचारा माझा भाऊ किती कामात आहे. तू तर आत्ता दिसला, आत्ता.
वन वन कार्यक्रमाची.
अरे काय रात्री झोप झाली नाही.
हे बा, गौरव मला सोडत नाही काल रात्रीपासून. रात्रीपासून गौरवने धरून ठेवलेलं आहे, दाजींसोबत थांबायचंय. हा, कोणी मुलगी असेल तर तुम्ही कमेंट मध्ये कळवा गौरव गुड्डूसाठी.
बरं बरं, दोन मुलं बाकी ना आपल्या घरातले. बरं बरं, माझं पोरग सोडून दिलं का?
नाही आहे ना, त्याला वेळ आहे, त्याला वेळ आहे, त्याला वेळ आहे.
माझा राहुल अजून आहे ना, हा एक आहे ना, त्याला वेळ आहे, लहान आहे ना तो. अ, तो फक्त
आमच्या गौरवचं एप्रिल मध्ये साखरपुड्याचं नियोजन आहे. करायचंय, पण पोरगी फक्त पाहून ठेवा युट्यूब वर. युट्यूब चॅनल त्याला मुलगी बघायची आहे तर युट्यूब चॅनल मध्ये कोणी असेल तर नवरदेव, हा नवरदेव एकदम काच आहे, हा एकदम काच आहे, स्वच्छ.
गप.
बरं बरं ठीक आहे ठीक. चेष्टा मस्करी चालू आहे, सिरियसली नका घेऊ जास्त आमच्या गौरव भाऊच.
एवढा फोटो घेतो फक्त.
सर्व कपल कपल फोटोशूट करताय.
चेस्ट वरती राहू दे. स्माइल.
आपली पूजा आणि जावई अजून काय त्यांची हौस पूर्ण झाली.
ओके ओके फॉरवर्डनी क्लोज आहे ना फक्त. तसंच फॉरवर्डनी क्लोज आहे फक्त.
अरे तुमच्या लग्नात आम्हाला चान्स सुद्धा दिला नाही तुम्ही.
बाबो घाबरा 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 आम्हाला. आमचे फोटो नाही उलटे. असंच आहे ना.
ते आमचे फोटो नाही उलटे, आता याचे उलटे फोटो काढायचे.
बरोबर
माझ्या दोघी बहिणी आणि माझे दोन्ही मेहुणे.
दोघं खास आले. ए, थांबा, नंबर लावल. चला.
सासरवाडीचा पाहुणचार घ्यायचा त्यांना.
भाऊ किरण भाऊ हे दोन.
बाय बाय. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
काठी दे ना तिच्या हातात. एक काठी दे ना. हो गपची रसा.
पाय पाय कशी तेज मावशीची पोच द्यायला गेली. असं कर तसं कर. हा शिकव शिकव मावशीला. गुड भाऊ अजून एखादा महिनाभर फोटो काढ दुसऱ्यांचे, मग तुझे काढू आपण. हा तुझं काय कोणी मनावर घे ना. राहुल दादाला नो टेन्शन.
सर्वजण एकत्र आल्यानंतर एकमेकांसोबत आहे ना इतके फोटो काढताय की जवळपास एक एकाने पन्नास पन्नास फोटो काढले असतील, तरी पण ते थकत नव्हते. फॅमिली एकत्र आल्यानंतर आहे ना खूप छान एन्जॉय करतात सर्वजण. आणि हे बघा कोणाचं काय तर कोणाचं काय, आपले हे दोघे बहीण भाऊ काय करताय त्यांनाच माहीत नाही.
तो फोटो घेतोय.
ओढणे फाडशाल.
साक्षीचा हळदीचा कार्यक्रम चालूच होता. सर्वांना आता जेवायला इकडे बोलवलं होतं कारण वेळ पण भरपूर झाला होता. मी पण जेवायला आली. मस्त पातवडी रस्सा आणि जिलेबी, पापड, चपाती, भात.
पोट पोटभर जेवण करा सागर भाऊ, पोटभर जेवण कर. स्वयंपाक खूप छान आहे, मस्त आहे.
पोटभर जेवा बर का.
हो मग या जेवायला तुम्ही पण.
हा जेवले मी. तू ग डायटिंग वर आहे का? अगं दे सोडून, दोन दिवस लग्न आहे. ती पाय आमची पूजा पाहिले ना, डायटिंग बिटिंग गेली तिकडच.
खाऊन आली ती घरून आणि सांगू राहिली लोकांना मी डायटिंग वर.
नाही ग, ती अशी खोटं नाही बोलत. नाश्ता हलका फुलका हलका फुलका तुम्ही पण केलाय दोघींनी नाश्ता, एकीने पोहे एकीने उपमा सकाळी.
साक्षीची पण आंघोळ झालेली होती. आता तिची मोठी बहीण तिचं औक्षण करते आणि तिला हळद लावणार. साक्षीला आहे ना हळद लावताना खूप रडायला येत होतं. तर आता मुलगी म्हटलं ना तर रडू तर येणारच. प्रत्येक आईवडिलांना नातेवाईकांना थोडं का होईना वाईट वाटतं. हे आनंदाचे क्षण असतात, आनंदाश्रू असतात आपल्या डोळ्यामध्ये. कधीतरी मुलीला परक्याच्या घरी जायचंच असतं आणि ही वेळ प्रत्येकावर येते, आपल्यावर पण आलेली आहे. आपण पण आपल्या आईवडिलांचं घर सोडून सासरे आलो राहिलो तर आपल्याही मुलीला कोणाच्या तरी घरात जाणंच आहे. आणि हे स्वप्न आपण मुलगी जन्मल्यानंतर ती मोठी होईपर्यंत बघतच असतो. प्रत्येक आईबापांचं स्वप्नच असतं की आपल्या मुलीचं थाटामाटात लग्न व्हावं आणि ती सासरी जावी, सुखी राहावी, आनंदात राहावी.
भाऊजाईला पण लावा तुमच्या.
कोणत्या मोठ्या भाऊ जायला का?
<laughs> लावा लावा, धरा तिला आजीला, नवरीच्या नवरदेवाच्या आजीला.
युट्यूबला आपण यायला पाहिजे.
मग दोन्हीकड पण आहे ना नाथ, दोन्हीकडून पण आहे आजी.
ही बाई लय घाबरायला घाबरायला लागली.
हम्म.
हे माझे मामा,
दादांचे मामा. हम्म. भाचे, मामा भाचे. हा.
हे जावई आमचे.
<laughs>
फक्त एवढंच का आपल्याला चौ बाजूनी त्या त्या लेवलनी मंडप राहणार आहे.
बघितलं ना अंशू पप्पांना काही सोडत नाही. कुठे गेली अंशू? छान आहे ना ड्रेस, किती छान आहे आमचा.
हा सकाळ आणि याला आहे ना चौ बाजूनी मंडप राहणार आहे.
चप्पल पण कोल्हापुरी चप्पल पण आहे. खूप लोकांमध्ये लग्न केलंय, एवढे काही लाजू राहिले.
आता इथे साक्षी आणि सौरभचं फोटोशूट चालू आहे. दोघांना पण हळद लावून झालेली होती, पण ते दोघे आता एकमेकांना हळद लावताय. इथं फोटोशूट, रील काढणं सर्व काही चालू आहे. सर्वांनी त्यांच्यावरती मस्त फुलांचा वर्षाव केला. आणि आता लग्न म्हटलं ना फोटोशूट येतं, रील येतात, तर आपण खूप खर्च करतो या सर्वांसाठी, तर त्यामुळे मग मुलं पण एन्जॉय करतात. त्यानंतर आता दोघांनी पण कपडे चेंज केले, हळदीचे ड्रेस घातले. हळदी function साठी दोन ड्रेस घ्यावे लागतात ना, आधी एक आणि नंतर एक. पिवळ्या रंगाचाच घातलेला आहे सौरभने आणि हळदीची साडी पिवळ्याच रंगाची असते नवरीची. त्यानंतर आता नवरी नवरदेवाचं औक्षण करतात, त्यांना वाण देतात. वाण देताना पण उखाणे म्हणतात.
ओटी भरली जाते नवरीची. तर हा सर्व काही कार्यक्रम इथे चालू आहे आणि नवरीची ओटी ना नवरदेवाकडचे भरतात सुवासिनी, पाच सुवासिनी किंवा सात सुवासिनी असतात ना. आता हा कार्यक्रम इथे संपलेला आहे. यानंतर सर्वजण मग घरी निघून जातील. आम्हालाही घरी जायचं होतं.
बाय बाय करा सर्वांनी.
बाळा हो ना,
घरी जा बर का आता.
मी टायमाने येणार आहे बाळा, मला खूप काम आहे इथं, मला जार गोळा करायचे.
येते येते, मी पण येते. द्या रे काढून यांना घरी.
या मंडळी या,
नि- या या या.
Bye bye.
बापरे, पप्पा नाही तर किती रडू राहिली अंशू. कार्यक्रम संपलेला आहे आता, आम्ही पण निघतो.
संपलेला आहे कार्यक्रम, म्हणजे कार्यक्रम संपलेला नाही. उद्या वैदिक, संध्याकाळी लग्न, परवा सत्यनारायण. सर्वांनी आवर्जून या घरी.
चला आता घरी डीजे ना.
डीजे संध्याकाळी, मज्जा आहे मज्जा.
चला चला चला, Bye bye.